नमस्कार, सर्वांचं स्वागत Yoddha News या चॅनलमध्ये. मी आहे दीपक बोराटे. बघूया आजच्या ताजा घडामोडी. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत नवी मुंबईतील कोपरखैरणे रेल्वे स्थानकात उभ्या असलेल्या एक गंभीर समस्येकडे. रात्रीच्या वेळेस घरी परतणाऱ्या प्रवाशांना रिक्षा मिळवणं म्हणजे अक्षरशः एक लढाई बनली आहे. प्रतिकात्मक दृश्यात एक प्रवासी रिक्षा चालकाशी बोलताना दिसतो. तो रिक्षा थांबवतो, पण भाड्यावर वाद होतो. शेवटी रिक्षा पुढे निघून जाते आणि प्रवासी मात्र निराश होतो. अशीच दुसरी घटना एका महिलेने सांगितली की माझ्यासोबत लहान मूल होतं, रात्री उशिरा घरी जायचं होतं, पण 4 रिक्षांनी मला नकार दिला. प्रश्न असा की रिक्षा चालक असताना प्रवाशांना का नकार दिला जातो, का अधिक भाडं घेतलं जातं, यामागे कोणतीही कारवाई का होत नाही, असा प्रश्न सर्व प्रवासी करत आहे. नवी मुंबई महानगर परिवहन प्राधिकरणाचे ठरलेले रिक्षा भाडे दर अस्तित्वात असतानाही प्रत्यक्षात तशी अंमलबजावणी कुठेच दिसून येत नाही. कोणतेही रिक्षा चालक मीटर लावत नाही, भाडं ठरवलं जातं ते त्यांच्या मनाने. ही समस्या केवळ कोपरखैरणे मर्यादित नाही, नेरूळ, तुर्भे, वाशी या भागातही असाच अनुभव अनेक प्रवाशांनी शेअर केला आहे. नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की स्टेशन परिसरात पोलीस किंवा वाहतूक अधिकाऱ्यांची उपस्थिती असावी, दररोज संध्याकाळी गस्त असावी, रिक्षा चालकांवर नियंत्रण आणावं आणि प्रवाशाच्या सुरक्षेसाठी नियमाची कठोर अंमलबजावणी व्हावी. आपण पाहत आहात Yoddha News. मी आहे रिपोर्टर दीपक बोराटे. भेटूया लवकरच पुढच्या बातमीत.